राम राम मंडळी, बऱ्याच दिवसातून आपण व्हिडिओ बनवतोय, कारण व्हिडिओ बनवायला काहीतरी खास विषय असेल तर व्हिडिओ बनवण्यात काहीतरी मजा असते किंवा काहीतरी माहिती मिळाली व्हिडिओतून तरच व्हिडिओ बनव मी व्हिडिओ बनवतो. तर आजचा व्हिडिओ यासाठी आहे की हे आपलं ऊसाचं रान आहे. तर तुम्ही म्हणताल यात काय असं विशेष असं काय आहे, तर मी इथं उभा आहे की ह्या ह्या बाजूने आपण पाचट कुटी केली होती आणि इकडं पाचट पेटवलं होतं. तर पाचट कुटी यंत्र आपल्याला मिळालं नाही, तर त्यामुळं मल्चर आपण बोलावला होता, पण मल्चरने एवढे काय ज्या भा म्हणजे व्यवस्थित पाचट कुटी होत नाही. वरचं फक्त थर पाचट कुटी होते आणि खालचा भाग खालचं पाचट तसंच राहतं, त्यामुळं ते काय आपल्याला पडलं नाही. त्यामुळं मग आपण पुन्हा सर्व फड असं पेटवून घेतला. तर त्यानंतर काय झालं, फड पेटवल्यानंतर ते खोडक्या ह्या ज्या ह्या खोडक्या आहेत या खोडक्या उंच होत्या, जास्त वरती तोडलं होतं, त्याच्यामुळं म्हणजे मी असं ऐकलं होतं की खो या खोडक्या राहिल्यानंतर फुटवे जास्त फुटत नाहीत, म्हणून आपण काय केलं, हे फड पेटवल्यानंतर हे आपलं खोडवा कटिंग म्हणजे हे बगलासुद्धा मारतं अशा पद्धतीने, हे हे दोन्हीकडचे बगल मारतं आणि त्याला एक चक्र असतं, ते एक चक्र हे असं बगल फोडून घेतं. बगल फोडतं पण यात मला वाटतं ह्या हे जे आपण यंत्र बोलवलं होतं त्याचं बहुतेक त्या पात्यांना थोडीशी धार कमी असावी असं मला वाटतंय, कारण याआधी आपण कधी प्र ह्या म्हणजे प्रयोग करून पाहिला नव्हता. तर हे वसपटलेलं आहे, हे व्यवस्थित कट नाही झालेलं, पण बघूया आता, कारण हे झालं तर व्यवस्थित. तर आपण हे करणार होतो, कुटी करण्याचा आपला विचार होता, कारण बरेच एक दोन वर्ष झालं माझं म्हणणं होतं कुटी करायची, पाचट कुटी करायची, कारण कुटी केल्यानंतर ते जे खत तयार होतं ते भरपूर प्रमाणात तयार होतं, ते आपल्याला करून बघायचं होतं, पण ते पाचट कुटी यंत्र अवेलेबल न झाल्यामुळं आपण ते केलेलं नाही, म्हणजे करता आलं नाही आपल्याला, त्यात मल्चरने काय व्यवस्थित होत नाही. आणि त्यानंतर आता हे काय म्हणतात त्याला, खोडवा क खोडवा कटिंग, खोडवा छाटणे किंवा बगल मारणे आणि म्हणजे खत भरणे, हे तीनही कामं थ्री इन वन एकाच मशीनने तीनही कामं केली जातात. ते बोलवलं होतं आपण, खत तर काय आपण भरलं नाही, कारण जास्त रासायनिक खतं आपण काही जास्त वापरत नाही. आता हे असंच पाणी देऊन त्यानंतर वरून काहीतरी कोंबड खत वगैरे टाकून मग बा ऊस बांधणार. पण शक्यतो सर्वांनी पाचटकुटी करणं, ज्यांच्याकडे ऊस आहे त्यांनी पाचटकुटी करावी असं माझं म्हणणं आहे. आता हे जमलं नाही मल्चरमुळे, त्यामुळे आम्हाला हे फड पेटवणं भाग पडलं, नाही तर आपण पाचटकुटी करणारच होतो.
धन्यवाद.